नमस्कार मित्रमैत्रिणींनो, व्लॉग्स विथ प्रतीक्षामध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आवाज गंभीर ऐकून गोंधळात असाच काहीसा गोंधळ आमच्या फ्रीजमध्ये देखील झाला. अहो का म्हणून काय विचारता? कडू कारल्याला आमंत्रण, त्यात त्यांची चव वाढावी म्हणून त्यांना चटपटीत करून त्यांचं लोणचं बनवलं आणि ते एका हफ्त्यात संपलं देखील. हे फ्रीजमधील पब्लिकला कळताच त्यांच्यात गोंधळ उडाला होता. त्यात आमच्या फ्रीजमधील सचिव म्हणजे आमच्या कोथिंबीरताई फारच रागवल्या, म्हणून त्यांचा राग जावा म्हणून लगेच कोथिंबीर वडी करण्याचा प्लॅन केला. तर यासाठी कोथिंबीरची एक जुडी घेतलेली आहे. कोथिंबीर निवडून तिला स्वच्छ धुवून तिला नितळत ठेवायचे आहे आणि त्याच्यानंतरच बारीक चिरून घ्यायचे आहे. हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर हे तीळ घेतलेले आहेत, जे की तीळ मी भाजून घेतलेले, थोडेसे गरम करून घेतलेले आहेत. हे चिंच आणि गुळाचं पाणी आहे जे मी मिक्स करून पाण्यात भिजत ठेवलेले आहे. हे मिरचीचं वाटप आहे, यात मिरची, जिरे, अद्रक, लसूण, बेसन पीठ घेतलेलं आहे. जी तिळाची वाटी ही त्याच तिळाच्या वाटीने मी दोन कप घेतलेलं आहे. कमी जास्तीला आपण मागे पुढे पाहू शकतो. तर सुरुवातीला ही जी कोथिंबीर आहे यात मी मिरचीचं वाटप घातलेलं आहे. त्यानंतर चिंच गुळाचं पाणी, आता हे सर्व आधी मिक्स करून घ्यायचं आहे कोथिंबीरीमध्ये, कारण कोथिंबीरीला लवकर पाणी सुटतं, त्यामुळे एक एक पदार्थ घातल्यानंतरच आपण मिक्स करत जायचे, जेणेकरून आपल्याला अंदाज येईल की याच्यात नक्की पीठ किती घालायचं आहे ते. हे मिक्स झाल्यानंतर यात मी बेसन पीठ टाकलं आहे. या पिठाचा वापर एकदम करायचा नाहीये, थोडं थोडं करून पीठ यात ॲड करत राहायचं आहे. यानंतर मी यात तांदळाचं पीठ ॲड केलेलं आहे. हे तांदळाचं पीठ जेवढं मी छोटीशी वाटी घेतलेली हे मी पूर्णपणे वापरणार आहे. चवीनुसार मीठ ॲड करून घ्यायचं आहे. यात अंदाजे पाव कप पाणी मी यात ॲड केलेलं आहे. या कोथिंबीरीसाठी मला हे दोन वाट्या पीठ पूर्णपणे लागलेलं आहे. मी हे तीन बॅचेसमध्ये थोडं थोडं करून ॲड केलेलं आहे यात.
वड्यांसाठीचं जे पीठ आहे ते जास्त घट्ट नसलं पाहिजे, थोडंसं पातळ म्हणजे सैल जसं म्हणतो तसं असेल तर ते अगदी योग्य आहे. आता याच्या वड्या करण्यासाठी सर्वप्रथम मी स्टीमर म्हणजे आमचं इडलीचं भांडं ते मी गॅसवरती ठेवत आहे. त्यात अंदाजे दोन तांब्या, मोठे दोन तांबे आहेत, ते मी पाणी घेत आहे. याच्यात गरम होण्यासाठी ते ठेवून देते, तोपर्यंत आपण वड्या थापून घेऊ शकतो. आता ही जी प्लेट आहे ज्याच्यात आपण वड्या उकडवण्यासाठी ठेवणार आहोत त्याला पहिला तेल सर्व बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, कारण की त्या वड्या चिकटू नये यासाठी. आपल्या तळ हातावर बसेल एवढं पीठ घ्यायचं आहे आणि त्याचं व्यवस्थित गोलाकार करून वडी थापून घ्यायची आहे. वड्या करताना हाताला जर पीठ जास्त चिकटत असेल तर त्यासाठी तुम्ही थोडंसं तेल हातावरती लावू शकता. या मिश्रणाच्या म्हणजे चार वड्या बनवून झालेल्या आहेत. एक वडी थोडी ॲडजस्ट करावी लागली, तोपर्यंत पाणी उकळलेलं आहे. मग याला झाकण लावून व्यवस्थित स्टीम करून घ्यायचं आहे. घड्याळात अंदाजे वीस मिनिटं लावून घ्यायचे आहेत. वीस मिनिटात ह्या वड्या व्यवस्थित शिजल्या जातील. वीस मिनिटानंतर ह्या वड्या अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहेत. या वड्यांना थंड होण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. गरम गरम असताना जर तुम्ही कट करायला घेतलात तर त्यांची चिरा पडून ते फुटू शकतात. वड्या छान शिजल्यात की नाही याचं पाहण्याचं प्रमाण म्हणजे या भांड्याला वडी अजिबात चिकटत नाही, अगदी अलगदरित्या ती निघून बाहेर येते. वड्यांना कट करता वेळी जी सुरी आपण वापरू त्या सुरीला आधी तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ते कट करायचं आहे, जेणेकरून एकतर सुरी घाण होत नाही आणि दुसरी गोष्ट वडी फुटत नाही. या ज्या कोथिंबीरीच्या वड्या आहेत या कढईत जास्त तेलात तळण्यापेक्षा तव्यावरती थोड्या तेलात भाजून घेतल्या तर त्या जास्त छान लागतात आणि त्याची चव ही जास्त समजून येते. तेल तापल्यानंतर यात एक एक करून मी थोड्या वड्या टाकून घेतलेल्या आहेत. या पलटण्यासाठी मी कायम एका चम्मचचा वापर करते, जेणेकरून ह्या वड्या खूप नाजूक असतात, त्या फुटू नयेत यासाठी एका चमच्याचा वापर केलात आणि हळूहळू पलटी केलात तर त्या छान भाजल्या जातात आणि न फुटता भाजल्या जातात.
वड्या थोड्या कुरकुरीत असल्या की ती खायला खूप मजा येते. त्यासाठी ह्या ज्या भाजलेल्या वड्या आहेत त्या तेलातून काढून तव्याच्या साईडने अशा लावायच्या आहेत, जेणेकरून दुसऱ्या वड्या भाजेपर्यंत ह्या ज्या वड्या आहेत आधीच्या त्या छान कुरकुरीत अशा होतात. आता ज्या उरलेल्या वड्या आहेत त्या मी या तेलात तळून घेते, म्हणजे ज्या आधीच्या वड्या आहेत त्यातलं एक्स्ट्राचं तेल देखील खाली गळत येते आणि त्या कुरकुरीत होत आहेत. आता वड्या भाजून झाल्यानंतर मी मध्ये एक दोन चमचे असं तेल घातलेलं आहे. त्यात जे आपण भाजलेले तीळ होते ते ॲड करून घ्यायचं आहे. नंतर एक एक करून सर्व वडी त्या तिळात मिक्स करून घ्यायची आहे. तिळाची फोडणी खूप छान लागते या कोथिंबीर वडीमध्ये. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच आपण नवीन ब्लॉगमार्फत, पण तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा आणि नेहमी हसत आनंदी जीवन जगा. धन्यवाद.